आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
दिनांक 31 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर रोजी पलूस, जिल्हा SANGLI येथे राज्यस्तरीय यशवंत कृषी महोत्सव होत असून राज्यातील शेतकरी बंधूंनी या प्रदर्शनामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा. या प्रदर्शनामध्ये आधुनिक तंत्रज्ञान, AI technology, नवनवीन माहिती याचा लाभ आपण सर्व शेतकरी बंधूंनी घ्यावा. राज्यातील शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येनं या प्रदर्शनाला भेट द्यावी अशी विनंती मी राज्यातील माझ्या सर्व शेतकरी बांधवांना एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून करतो. धन्यवाद.